वाकडी हा.
वाकडी तिकडी बाभळ तिच्या त्याचा बसला हुल्ला.
हा. हम्म.
मंगोदला टल्ला.
हा.
सुकट मस्त.
हा.
माझे कच्च.
हा.
आंबूचा पाय पाला पाला.
हा. जटा गोसावी. ए, नीट बसून. हा, जटू जटूची.
आई माई माई गाय बस.
हा, जटू जटूची.
तागू तागू.
गाईनं मारलाय.
वाकू वाकू.
वागू पिल्याची.
जाई जाई.
कुठं तिथं कोंडीला.
माई माई.
माळी मंदना.
काटा काटा.
गाई लागल्या.
वाटा वाटा.
वाट वाटच्या.
लवा लवा.
वाणी अ, पाणी फुटलं. ए, एका जागेवर बस. पाणी फुटलं.
पनीर.
बैल डरकतो.
नेनीला.
नंदीच्या गळ्यात.
नाकी नाही.
कुणी तोडिली.
नाकी.
ताटी ताटीचा.
लावा लावा.
कुणी फुंकीला.
मी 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 सांगते.
हा, पौवा रे पौवा.
पावा पाव.
पौ पौ.
पाव पाव.
जनकाय जनकायली.
खाली.